जनसुराज्य युवाशक्ती पक्ष सांगली जिल्हा यांच्या वतीने आज मिरजेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे सांगली क्षेत्रातील नूतन पदाधिकाऱ्यांना निवडपत्र वाटप करण्यात आलं. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनयजी कोरे सावकार, प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी एअर कंपनीचे अध्यक्ष अल्ताफ रोहिले यांना जनसुराज्य शक्ती पक्षाचे सांगली शहर जिल्हा युवा अध्यक्ष या पदावर निवड करण्यात आली. अल्ताफ रोहिले यांनी 100 चारचाकी गाड्यांची रॅली काढत मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांना घेऊन कार्यक्रमात उपस्थित राहून पदाची जबाबदारी घेतली. यावेळी अल्ताफ रोहिले यांनी पक्षाने जी जबाबदारी मला दिलेली आहे ती मी प्रामाणिकपणे पार पाडेन, पक्षाला आणखीन मजबूत करण्यासाठी मोठ्या उत्साहानं काम करेन याची ग्वाही दिली. अल्ताफ हे पहिल्यापासून सामाजिक कामात पुढे येऊन सर्वसामान्य गरीब युवकांसाठी काम करत असतात. अजूनपर्यंत केलेलं काम ज्या वेगाने ते करत होते त्यापेक्षा दुप्पट वेगानं पक्षासाठी मी सदैव काम करत राहणार असं आश्वासन अल्ताफ रोहिले यांनी यावेळी दिलं आहे.